नमस्कार, Home food Marathi या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण छान मस्त जेवणाची अशी लज्जत होणारी खमंग अशी शेंगदाण्याची चटणी बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
पाहू शकता तुम्ही किती छान मस्त अशी आपली शेंगदाण्याची दरदरीत मस्त चटणी झालेली आहे आणि खमंग तेवढीच चविष्ट ही चटणी तयार होते. एकदा बनवून ठेवली तर तुम्ही दहा बारा दिवस आरामशीर स्टोअर करून ठेवू शकता. टिफिनमध्ये देण्यासाठी अतिशय उत्तम ही चटणी आपली तयार होते. त्यानंतर बघा मी एक पाव शेंगदाणे घेतलेले आहे, त्यामध्ये भरपूर असा कढीपत्ता घेतलेला आहे, लाल मिरची घेतलेला आहे. तिखटाचे प्रमाण आवडीप्रमाणे घेऊ शकता. दोन ते तीन चमच मी धने घेतलेले आहे, दोन चमच मी जिरे, एक चमच मोहरी, हळद आणि चवीनुसार मीठ आणि एक मोठा लसणाचा गाठा घेतलेला आहे. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी बघा कढईमध्ये मी एक पडी तेल टाकलेलं आहे. आता हे तेल घालून आपण छान मस्त असे खमंग शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे जेवढे खमंग मंद आचेवर भाजले जातील तेवढी आपली चविष्ट अशी चटणी तयार होते मस्त. बघा शेंगदाणे छान मस्त कुरकुरीत होईपर्यंत छान भाजून घेतलेले आहे. आता हे वेगळ्या एका डिशमध्ये काढून घेऊया आणि थोडं थंड करून घेऊया. त्यानंतर बघा मस्त असे शेंगदाणे आपले भाजून झालेले आहेत. त्यानंतर आपण आता जे राहिलेले जे मसाले आहेत ते सुद्धा आपण आता भाजून घेऊया. यामध्ये बघा लसूण सुद्धा आपण छान मस्त तेलामध्ये परतून घेऊया. बघा अशा पद्धतीने लसूण परतून घेतल्याने आपल्या जे शेंगदाणे चटणीची चव भरपूर वाढते. बघा अशा पद्धतीचे लसूण सुद्धा मी तेलामध्ये फ्राय करून घेतलेला आहे. त्यानंतर बघा कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्ता सुद्धा बघा आता तेलामध्ये छान आपण कडकडीत होईपर्यंत छान तेलामध्ये परतून घेऊया. कढीपत्त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम आयर्न असतं, तर कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये तुम्ही कढीपत्ता आपल्या आहारामध्ये नक्की तुम्ही समावेश करा. केसांसाठी आणि हाडांच्या बळकटीसाठी अतिशय उत्तम टॉनिकचं असं काम करतं. त्यानंतर बघा लाल मिरची घेतली, लाल मिरची सुद्धा आपण आता भाजून घेऊया. बघा अशा पद्धतीची मिरची सुद्धा मी भाजून घेतलेली आहे, ते सुद्धा आता एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. त्यानंतर बघा आता आपण सुरुवातीला लसूण आणि हिरवी मिरची आपली मिरची घेतलेली आहे ती आपण छान याचं वाटण तयार करून घेऊया. बघा याचं छान मस्त जाडसर असं वाटण तयार करून घेऊया. त्यानंतर जे धने घेतले ते सुद्धा आपण आता याच्यामध्ये घालून याचं जाडसर छान वाटण तयार करून घेऊया. बघा अशा पद्धतीचं मी असं वाटण बनवून घेतलेलं आहे. आपण याच्यामध्ये धने घातलेले त्याच्या त्यामुळे आपले जे चटणीची चव अजून मस्त वाढते, आपल्या अशी चविष्ट अशी चटणी तयार होते. बघा आता पूर्णपणे मिश्रण एका भांड्यात मी काढून घेत आहे. त्यानंतर बघा आता शेंगदाणे घेतले, या शेंगदाण्याचे मी साल वगैरे काढत नाही, तसेच ते मिक्सरच्या पॉटमध्ये घालते आणि जाडसर याची छान आता भरड तयार करून घेत आहे.
बघा अशी जाडसर आपल्याला भरड बनवून घ्यायची आहे. अगदीच तुम्हाला जर बारीक आवडत असेल तर तुम्ही बारीक सुद्धा बनवू शकता, पण मला असे जाडसर शेंगदाणे चटणीमध्ये आवडतात म्हणून मी अशा पद्धतीचे जाडसर शेंगदाण्याची भरड अशी बनवून घेतलेली आहे. बघा अशा पद्धतीने जाडसर भरड बनवून घेतलेली आहे. आता आपण आता जी चटणी बनवली आहे त्याची छान आपण तडका तयार करून घेऊया. बघा थोडंसं तेल घातलेलं आहे. कमी तेलामध्ये मी ही चटणी बनवलेली आहे. तेल छान तापल्यानंतर त्यामध्ये जिरं मोहरी घालून घेतलेलं आहे. जिरं मोहरी छान फुलल्यानंतर आपण जे वाटण बनवून घेतलेलं आहे ते सुद्धा घालून घेऊया आणि ते सुद्धा तेलामध्ये छान परतून घेऊया. बघा अशा पद्धतीचं वाटण तुम्ही बनवून घातलं ना मस्त अशी चविष्ट आपली चटणी तयार होते. याला सुद्धा मस्त असं कुरकुरीत होईपर्यंत आपण आता या वाटणाला परतून घेऊया. त्यानंतर हळद घेतलेली आहे, हळद सुद्धा आपण घालून घेऊया. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि हिंग थोडासा मी घातलेला आहे. बघा अशा पद्धतीने आपण ही छान अशी चटणी बनवून ठेवू शकता. टिफिनमध्ये मुलांना देण्यासाठी किंवा मिस्टरांना तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता अशा पद्धतीची चटणी बनवून, किंवा प्रवासामध्ये सुद्धा अशा पद्धतीची चटणी तुम्ही बनवून नेऊ शकता. सात ते आठ दिवस चटणी मस्त छान आरामशीर ही टिकते. बघा अशा पद्धतीने शेंगदाण्याची भरड बनवून घेतलेली आहे. आता आपण ही व्यवस्थित फिरून घेऊया. मस्त अशी खमंग ही शेंगदाण्याची चटणी तयार होते. बघा मस्त अशी आपली चटणी झालेली आहे. बघा अशा पद्धतीची चटणी बनवून तुम्ही आता हे थंड करून छान एखाद्या डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. फ्रीजच्या बाहेर सुद्धा सात ते आठ दिवस आरामशीर ही चटणी टिकते. तुम्हाला जर माझी शेंगदाण्याची चटणीची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे शेंगदाण्याची चटणी कशी झाली आहे नक्की कळवा. एकदा अशा पद्धतीने शेंगदाण्याची चटणी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.